जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त भाऊसाहेब नेने महाविद्यालयात रक्तदान शिबिर संपन्न. जागतिक लोकसंख्या दिनाचे औचित्य साधून पेण एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब नेने कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये D L L E unit तसेच N S S unit, Alibag जिल्हा रुग्णालय व पेण उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जागतिक लोकसंख्या दिनानिमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी बहुसंख्येने रक्तदान केले. महाविद्यालयाच्या स्थापनेपासून जवळपास तेहतीस वर्षे या समाज उपयोगी उपक्रमाचे आयोजन दरवर्षी महाविद्यालयातर्फे केले जात आहे. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर तुकाराम माळवे सर यांनी केले. यावेळी संस्थेचे आधारस्तंभ, पेण एज्युकेशन सोसायटीचे माजी अध्यक्ष व त्यांच्या सोबती ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट बापूसाहेब नेने, संस्थेचे माजी पदाधिकारी माननीय बापूराव आठवले, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Sadanand Dharap, N S S युनिटचे doctor Tukaram Malve, D L L E युनिटचे रायगड जिल्हा समन्वयक डॉक्टर देविदास बामणे, संघर्ष डॉक्टर सुभाष लकडे, विद्यार्थी वर्ग व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर सदानंद धारप यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्वप्रथम रक्तदात्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब नेने यांनी राष्ट्रीय सेवा योजना आणि D L L E unit यांच्या कार्याचा गौरव करत सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले आहे. जिल्हा रुग्णालय रक्तकेंद्र अलिबागतर्फे डॉक्टर दीपक गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली वैभव कांबळे, नवनाथ अळ्ळी, गणेश भोये, राजकुमार निकस, अभिषेक घरत, मंगेश पिंगला, घाडगे आदींनी रक्तसंकलनाचे काम केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक तुकाराम माळवे सर यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर डी के बामणे यांनी केले. C N I Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
सर, आज अ, कॉलेजमध्ये रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, अ, त्याबद्दल काय सांगाल?
पेण एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब नेने महाविद्यालयातर्फे गेली अनेक वर्ष, साधारणपणे चौतीस पस्तीस वर्ष स्थापनेपासून जागतिक लोकसंख्या दिनाच्या निमित्ताने अकरा जुलै रोजी रक्तदान शिबिर घेतलं जातं. त्यासाठी जिल्हा रक्त प- पेढी जी आहे आपल्या रुग्णालयाची, जिल्हा अलिबागची, तिथल्या रक्तपेढीचं आम्हाला कायम सहकार्य मिळतं. आमचं N S S unit, D L L unit आणि आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणी यांच्या सहकार्याने जवळजवळ दरवर्षी सत्तर ते शंभर या दरम्यानच्या रक्त बाटल्या आम्ही गोळा करतो आणि त्यानिमित्ताने देशाच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये आम्ही योगदान देतो. त्याबद्दल सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या महाविद्यालयामध्ये अ, पेण एज्युकेशन सोसायटीचं भाऊसाहेब नेने महाविद्यालय पेण येथे एकोणीसशे एक्क्याण्णवपासून म्हणलं तर काय हरकत नाही, दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातो आणि पेणकरांना याचा भरपूर फायदा होतो. आणि या उपक्रमासाठी महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर धारप सर यांचं सहकार्य नेहमीच असतो आणि संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने सर यांचंही सहकार्य मिळतो आणि आपल्या महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थ्यांचं सहकार्य मिळतो. म्हणून एन एस एस युनिट आणि डी एल एल युनिट या दोन्ही युनिटतर्फे हा उपक्रम राबवण्यात येतो आणि मुलांचं नेहमीच सहकार्य आम्हाला मिळतो.
आत्ता सरांनी सांगितलं आपल्याला की जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त दरवर्षी आपल्याला पेण येथे नेने कॉलेजमध्ये रक्तदान शिबिराचा राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आणि डी एल एल ईच्या माध्यमातून आपल्या इथे रक्तदान शिबिर होत असतं. या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे असे विद्यार्थी सर्वजण भाग घेत असतात. या निमित्ताने मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो की या आपल्या या रक्तदान शिबिरामध्ये सार जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपलं नाव नोंदवावं आणि हे शिबिर जे आहे ते यशस्वी करावं.